नमस्कार मंडळी, विचार करत होते दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं. म्हटलं आता उन्हाळा आहे तर कुठलेही मसाले वगैरे न वापरता, कांदा टोमॅटोसुद्धा न वापरता मस्त बेत करूया. आणि हा फुग्यासारखा टम्म फुगलेला फुलका पाहतायत तर हा गव्हाच्या पिठाचा किंवा तांदळाच्या पिठाचा वगैरे अजिबात नाही आहे. कशाचा आहे हा मऊ लुसलुशीत फुलका ते सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. तर सर्वप्रथम भाजी करण्यासाठी एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये अर्धा लहान चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये 6-7 लसूण पाकळ्या टाकायच्या आहे, त्याचसोबत 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि त्यानंतर इथे 4 चमचे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी ते घेतले, तुम्ही कच्चे शेंगदाणे घेतले तरीही चालेल. फक्त कच्चे शेंगदाणे वापरणार असाल तर शेंगदाणे आधी घाला, शेंगदाणे थोडेसे परतल्यानंतर खोबरं घाला, कारण दोघांना परतायला थोडासा वेळ कमी जास्त लागतो. शेंगदाणे परतेपर्यंत मग खोबरं तुमचं करपून जाईल. इथे हे भाजलेले होते म्हणून मी सोबतच टाकले. सोबतच आवडीनुसार हिरव्या मिरच्या टाकल्या, ह्या कमी तिखटाच्या आहे म्हणून मी 5 घेतल्या. आता खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आणि मिरची लसणावर डाग पडेपर्यंत परतून घेते. छान असं परतत आलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा वाटणाच्या साहित्यामध्ये अशी परतून घेतली की मग भाजीची चव आणि रंग दोन्हीही खूप छान येतो. आता खोबऱ्याचा रंग मस्त असा तांबूस झालेला आहे, मिरची लसणावर डाग पडला, शेंगदाणे तर आधीच भाजलेले होते. हे सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये वेगळं काढून संपूर्ण गार करायचं. वाटणाचं साहित्य गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर लागेल तसं तुम्ही पाणी घालू शकतात. मस्त असं वाटण तयार करून घेतलं. इथे माझ्याकडे पहा पाव किलो गवारच्या शेंगा आहे, मी स्वच्छ निवडून घेतलाय. 1.5-2 इंच लांब इतके यांचे तुकडे ठेवलेले आहे. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतल्या, चाळणीवर काढून थोडंसं पाणी निथळून घेऊया. त्यानंतर सारख्या कढईमध्ये अर्धा लहान चमचा तेल घेतलाय, त्यामध्ये ह्या स्वच्छ निवडून थोडंसं पाणी निथळून घेतलेल्या गवारच्या शेंगा टाकायच्या, सोबतच थोडंसं मीठ घालायचं आहे आणि तेल मिठावर ह्या शेंगा मंद ते मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायच्या आहे. शेंगा अशा परतून घेतल्या की एकतर भाजी पटकन शिजते आणि भाजीची चव जास्त छान लागते. तर या पद्धतीने शेंगा आपण इथे थोड्याशा परतून घेऊया. जोपर्यंत वाटणाचं साहित्य गार होतं आणि आपण वाटण करतो तोपर्यंत तुम्ही शेंगा परतून घेतल्या तरीही चालतात. इथे 3-4 मिनिटं शेंगा परतून घेतल्या, यांना काढून घेऊया. आता भाजीला फोडणी करण्यासाठी एक मोठा चमचाभर तेल घेतलंय, त्यामध्ये हे संपूर्ण वाटण घालायचं. तर मी पाव किलो गवारीच्या शेंगांसाठी हे वाटण केलेलं आहे. शेंगा जास्त असतील तर वाटणाचं प्रमाणसुद्धा वाढवायचं. यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता डायरेक्ट तेलात घातला तर गॅसवर आणि अंगावर सुद्धा तेल उडतं, त्यामुळे असं वाटणात घालायचा. सोबत पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग घालायचा आहे.
आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही कारण आपण साहित्य व्यवस्थित भाजून घेतलंय. मंद आचेवरती असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळून घालायचं, म्हणजे संपूर्ण वाटणसुद्धा निघतं. आणि थोडंसं पाणी घालून परत 1-1.5 मिनटं वाटण परतलं की भाजीची चव जास्त छान लागते. पाणी घालूनसुद्धा वाटण मस्त असं परतून घेतलंय, अजून छान रंग खुलून आलेला आहे. आता सुरुवातीला ज्या शेंगा आपण परतून घेतल्या होत्या त्या गवारीच्या शेंगा यामध्ये घालायच्या आणि व्यवस्थित एकजीव करायच्या. पहा, उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं, किचनमध्ये जास्त वेळ उभं राहावंसं वाटत नाही, म्हणून अशी एकच भाजी केली, सोबत भाकरी किंवा चपात्या केल्या तर तुम्हाला आमटी वगैरे सुद्धा करावी लागत नाही, कारण भातासोबत सुद्धा ही भाजी खाता येते. त्यानंतर आता भाजी शिजेल आणि लफतफीत रसा होईल इतकं मी पाणी घालते. तर मी साधारण 1 ग्लास इतकं पाणी घातलंय. तुम्हाला रसा जास्त पातळ हवा असेल, शेंगा जास्त निबर असेल तर थोडंसं तुम्ही पाणी वाढवू शकतात. आता रसाला उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचंय. शेंगा परतताना सुद्धा मीठ घातलंय त्याच अंदाजाने. तुम्ही आपले व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची, शेंगा मऊ होईपर्यंत. कोवळ्या शेंगा आहे म्हणून 6-7 मिनिटात भाजी छान शिजेल. झाकण ठेवताना मध्ये चमचा आडवा ठेवायचा म्हणजे भाजी उतू जात नाही आणि तवंगही छान येतो. एका बाजूला आपली भाजी शिजते तोपर्यंत आज आपण यासोबत खाण्यासाठी ज्वारीच्या पिठाचे टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत फुलके करतोय. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव चमचा इतकं तेल घालायचं. तेल घातल्याने ज्वारीचे फुलके मऊसूत होतात. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे. ज्या कपने आपण 1 कप पाणी घेतलं त्याच कपने 1 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे पीठ टाकायचं. गॅस मंद ठेवायचा आणि लाटण्याच्या किंवा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित एकजीव करायचं. कपमध्ये पीठ भरताना एक काळजी घ्यायची की वरचेवर भरायचं नाही, हलक्याशा हाताने दाबून भरायचं, खूप जास्तही दाबून भरायचं नाही. तर पाण्याला उकळी आल्यानंतर पीठ घातलं आणि लाटण्याने आपण पापडाची खिशी घेतो तसं एकसारखं गोल फिरवून एकजीव करून घेतलंय. आता लगेच गॅस बंद करायचा, याला शिजवायचं वगैरे नाही. यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून गॅस बंद केलेला आहे. 5 मिनिटं असंच झाकून ठेवूया म्हणजे वाफेत पीठ छान तयार होतं. दुसऱ्या बाजूला भाजीसुद्धा एकदा तळापासून मिक्स करून घ्यायची. पीठ आपण झाकून ठेवलं होतं, 5 मिनिटं झालेले आहे. पीठ वाफेमध्ये व्यवस्थित मुरतं, याला शिजवावं वगैरे लागत नाही. एक 2-3 मिनिटं थोडीशी वाफ जाऊ देऊया म्हणजे हाताला चटका बसणार नाही. पीठ कोमटच आहे, थोडीशी वाफ गेली आहे, हाताला चटका सोसवेल इतकं गार झालं की थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि 2-3 मिनिटं हे पीठ छान गुळगुळीत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हाताला मध्ये मध्ये पाणी लावत राहायचं म्हणजे हाताला पोळणार नाही, चटका लागणार नाही. थोडं थोडंच लावायचं, खूप जास्त पाणी लावायचं नाही. पीठ असं एकसारखं मळून घेतलं की पीठ असं चिकटसर होतं, ग्लुटन फॉर्म होतो आणि फुलके मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि लाटताना त्यांच्या काठांना तडे जात नाही किंवा चिरा पडत नाही.
छान असं पीठ मळून घेतलं, वरतून थोडासा तेलाचा हात लावायचा, लागेल तितका गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ एखाद्या भांड्याने किंवा ओल्या कापडाने झाकून ठेवायचं, म्हणजे कोरडं पडत नाही, कारण ज्वारीचं पीठ पटकन कोरडं पडतं. लागेल तितका गोळा घेतलेला आहे. फुलका भाजण्यासाठी तवासुद्धा गरम करायला ठेवलाय. एकसारखा करून घ्यायचा, सुखं ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने पातळसर फुलका लाटून घ्यायचा. फुलका सहज लाटला जातो. गव्हाच्या पिठाचा फुलका करण्यासाठी जितका दाब देतो ना तितकं सुद्धा वजन यावर द्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने लाटायचा. लागलं तर थोडंसं ज्वारीचं पीठ लावायचं आणि मस्त काठोकाठ पातळ असा फुलका लाटायचा. मध्यभागी जास्त पातळ करायचा नाही. फुलका छान लाटून घेतला, आता भाजून घेऊया. तवा व्यवस्थित गरम करायचा, गॅस मोठाच ठेवायचा आणि फुलका भाजून घ्यायचा. कुठलाही तवा घेऊ शकतात, लोखंडी वगैरे रोजच्या वापरातला कोणताही तवा घ्यायचा. फुलका मोठ्या आचेवर भाजायचा, वरतून हलके हलकेसे बुडबुडे दिसले की उलटून घ्यायचा. उलटल्या उलटल्या पाहू शकतात खालून चटका लागला रे लागला, फुलका लगेच फुग्यासारखा टम्म फुगतो आणि वाफ जास्त झाल्यामुळे कुठून तरी तो फुटतो आणि वाफ बाहेर येतो. मस्त फुलका तव्यावर फिरतोय, गरगरीत असा फुलका झालेला आहे. सगळेच फुलके आपण असेच तयार करून घेऊया. बोटांनी जरी तोडायचं म्हटले तर सहज तुटतात. वयोवृद्ध आजी बाबा काय, 1 वर्षाचं लहान बाळ सुद्धा खाऊ शकतं, इतके मऊ लुसलुशीत होतात. याच पद्धतीने सगळे फुलके तयार करून घेते. फुलके करत होते तोपर्यंत भाजीसुद्धा झाली होती. मध्ये मी गॅस बंद करून टाकला होता कारण ही 7-8 मिनिटात झाली होती. भरपूर कोथिंबीर घालायची आणि ही उन्हाळा स्पेशल थाळी सर्व करायची. अजिबात मसाले किंवा कांदा वगैरे न वापरता छान गवारीची भाजी आहे, सोबत मऊ लुसलुशीत ज्वारीचे फुलके. आवडत असल्यास तूप लावायचं. ताटामध्ये काकडी आहे, दही, लोणचं, पापडसुद्धा देऊ शकतात. पाहू शकतात अगदी कागदासारखे पातळ आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत फुलके आहे. तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये ही साधी सिंपल थाळी रोजच्या जेवणामध्ये नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.